खुशखबर, खुशखबर! शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर! श्री फेज बियर विहीर मोटारीसाठी आता जनरेटर भाड्याने उपलब्ध. वीज नाही, लाईट का लपंडाव, पण पिकांना पाणी हवेच ना? मग चिंता कशाला? आमच्याकडे मिळेल मजबूत, विश्वासार्ह जनरेटर भाड्याने. विहीर मोटार, शेती काम, पाणीपुरवठा, बांधकामासाठी उपयुक्त. योग्य दरात, वेळेवर सेवा. ग्रामीण भागासाठी खास सुविधा. शेतकरी असो, मजूर असो किंवा कामगार, जनरेटरची गरज असेल तर थेट संपर्क करा. संपर्क: अनिल खोगरे, Varapgaon. Mobile number 93 70 06 96 04.
खुशखबर, खुशखबर! लाईटची चिंताजनक बाब, शेतात पिके वाळत आहेत. तुमच्या शेतातील श्रीफेज विहीर मोटारीसाठी आता शेतातील पिके वाळत आहेत, उपाय आहे. श्रीफेज विहीर मोटारीसाठी जनरेटर भाड्याने उपलब्ध. खुशखबर, खुशखबर! लाईटची चिंताजनक बाब, शेतात पिके वाळत आहेत. तुमच्या शेतातील